नमस्कार, मी अॅडव्होकेट प्रफुल्ल कुलकर्णी, हँडरायटिंग फिंगरप्रिंट एक्सपर्ट आहे आणि हस्तसामुद्रिक शास्त्राचा अभ्यास आहे. मागच्या वेळेस आपण मित्ररेषा आणि शत्रुरेषा पाहिल्या होत्या. आता ही बोट आहेत पहा हातावरची, म्हणजे ही जी काही बोट आहेत हस्तसामुद्रिक शास्त्रामध्ये, सामुद्रिक शास्त्र, सामुद्रिक याचा अर्थ असा आहे की याचं जे काही टोटल लक्षण आहे, म्हणजे हाताचं लक्षण, हात कसा आहे त्या लक्षणावरून त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व कळतं, त्या व्यक्तीची मानसिकता कळते, त्या व्यक्तीचं मन कळतं. तुम्ही म्हणाला अरे फक्त बोटावरून कळतं, हे हे अगदी खरं आहे. त्या बोटावरून तिचा स्वभाव पण कळतो, फक्त बोटावरून स्वभाव कळतो. पहा, ह्या शास्त्राची महानता एवढी मोठी आहे की तुम्हाला आता असं लक्षात येईल की ही जी हातावरची जी काही बोट आहेत, ही जी काही चार बोट आहेत, ह्या चार बोटावरून तुम्हाला असं लक्षात येईल की ह्या चार बोटावरून त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व कसं आहे. आता हे पहा, हस्तसामुद्रिक शास्त्र आणि त्या शास्त्राच्या नियमानुसार किंवा त्या शास्त्राच्या संकेतानुसार आपण जे काही ग्रहण करतो, समोरून येणाऱ्या संवेदना ग्रहण करतो. माणूस पहा, संवेदना ग्रहण करताना डोळा, कान आणि मेंदू ह्या तिन्ही गोष्टी एका वेळेस फ्रॅक्शन ऑफ सेकंड मध्ये काम करत असतात. पण तुमच्या खूप वेळेस असं लक्षात आलं असेल की हात आधी हलतो आणि आपण बोलतो नंतर, म्हणजे आपली ऍक्ट जी आहे तर ती सुद्धा आवाजाची सुद्धा ती आपल्याला नंतर येते. खूप ठिकाणी तुम्ही ऑब्झर्व करा, हे वक्ते असतील तर ते बोलताना त्यांचा हात आधी जातो आणि मग नंतर त्यांचं वाक्य येतं. असो, तो एक वेगळा अभ्यास आहे. आज आपण अभ्यास करणार आहोत की ती ही काही बोटावरची चार बोटं आणि ही चार बोटं. आता आपण एकच एकाच हातावरचे बोटांचं विश्लेषण करू. तर मी तुम्हाला सांगत होतो की आपण जे काही संवेदना घेतो, हस्तसामुद्रिक शास्त्राप्रमाणे येणाऱ्या संवेदना ह्या बोटातून मग आपल्याकडे मेंदूपर्यंत पोहोचतात. म्हणजे प्रत्येक संवेदनांचं ग्रहण जे काही आपण आत्मसात करतो ते बोटाकडून येतं आणि बोटाकडून आपल्याला मिळतं.
आता मिळत असेल मग त्याचा काय, तर तसं नाही ते. तर मिळतं याचा अर्थ असा आहे की जर बोट टोकदार असेल, बोट निमुळत असेल तर येणाऱ्या संवेदना तुमच्या शरीरामध्ये पटकन जाता किंवा तुम्ही त्या संवेदना पटकन रिसीव्ह करता. आता संवेदना रिसीव्ह करताना आपण काय करतो, किंवा समोरचा काहीतरी बोलला, बोलल्यानंतर आपण त्याच्यावर विश्वास ठेवला, तर ज्याची टोकदार बोटं आहेत, ज्याची निमुळती बोटं आहेत, ते समोरचा जे काही बोलतो त्याच्या बोलण्यावर आपण पटकन विश्वास ठेवतो. म्हणजे बोटं जी जी असेल तर ह्या पहिल्या ह्या टोकाला जर टोकदार असतील, निमुळती असतील, तर आपण समोरच्या व्यक्तीच्या बोलण्यावर, तिच्या सांगण्यावर किंवा ती काही जे काही आपल्याला पटवून सांगते ते आपल्याला ताबडतोब क्षणात कळतं आणि आपण विश्वास त्याच्यावर ठेवतो. आता तुम्ही म्हणाल की विश्वास ठेवला तर काय हरकत आहे, समोरचा बोलतच असेल खरं, पण तसं नाही आहे. समोरची व्यक्ती लबाड असू शकते, समोरची व्यक्ती खोटं बोलू शकत असेल, मग ती खोटं बोलतीये, ती लबाडा बोलतीये, हेच आपण विश्लेषण न करता ती संवेदना आत्मसात करतो. येतंय लक्षात? जेव्हा टोकदार बोटं असतात तेव्हा ती येणाऱ्या संवेदना ज्या काही असतील की जे काही आपण पाहतो, जे काही ऐकतो, ते आपण लगेच आत्मसात करून त्याच्यावर विश्वास ठेवतो. मग आता स्त्रियांचे मॅक्झिमम बोटं जी आहेत ती टोकदार आहेत, मग त्याच्यामुळे महिला वर्ग हा चटकन विश्वास ठेवणार आहे. महिला वर्गांचा सुद्धा आपण पाहिलं तर त्यांचा भयंकर विश्वास जो आहे तो पटकन एखाद्या गोष्टीवर पटकन बसतो. त्या मानाने पुरुष वर्गाचा हा विश्वास हा कमी बसतो. आता त्याच्यामध्ये ही जर बोटं आहेत, ह्या बोट जी जर गोलाकार किंवा चपटी असतील, बोटे बोटांची टोकं गोलाकार आणि चपटी जर असतील तर येणाऱ्या संवेदना इथं थांबतात, अडखळतात, त्याचं स्कॅनिंग होतं, म्हणजे त्याचं विश्लेषण होतं आणि मगच त्या आपण ती व्यक्ती आत्मसात करते किंवा त्या संवेदनांचं ग्रहण करते आणि खऱ्या खोट्याचं जे जी तिच्या मनामधलं जे काही संवेदना आहे त्याचं विश्लेषण करून ती साठवून ठेवते. मग संवेदना येताना डोळे, कान आणि मेंदू हे तिन्ही जागृत असतात. आणि ह्या जागृत असतानातला जे काही समोरच्या ज्या संवेदना आहेत, ह्या बोटाच्या जेव्हा बोट तुमचं बोथट असतं, बोट बोथट असताना त्या संवेदनांचं स्कॅनिंग होतं. पहा, म्हणजे फक्त बोटावरून तेही व्यक्ती चटकन विश्वास ठेवणारी आहे काय, आणि चटकन विश्वास ठेवणारा ठेवणारे चटकन अविश्वास सुद्धा ठेवतात. कारण की त्यांना लगेचच कळतं की अरे हे हे जे काही सांगितलं गेलेलं हे चुकीचं आहे म्हणून. म्हणजे विश्वास आणि अविश्वास ह्या निमुळत्या बोटांकडनं किंवा टोकदार बोटांकडनं हा पटकन होत असतो. आता ज्याची बोथट बोट आहेत त्याच्या संवेदना ज्या आहेत त्या पृथक्करण करून किंवा स्कॅनिंग करून घेतल्या जातात, त्याच्यामुळे त्या त्याच्याकडे त्या परमनंट असतात. असे लोक विचारी असतात, विचाराने ग्रहण करतात आणि विचाराने ग्रहण केल्यानंतरच त्या संवेदनांचा संवेदनांवर किंवा येणाऱ्या समोरच्या भाष्यावर, त्यांनी काय भाष्य सांगितलं, त्यांनी काय गोष्ट सांगितली, त्याच्यावर ते विश्वास ठेवतात. आता आजच्या पुरतं जे आहे ते आजच्या पुरतं हे बोटांच्या संवेदनांचं अं, हस्तसामुद्रिक शास्त्रात दृष्टीने विश्लेषण आता संपूयात. पण त्यात एक महत्वाचा मुद्दा राहिलाय, तो तुम्हाला सांगतो. जेव्हा आपण संवेदना घेतो, संवेदना आपण ह्या बोटातून घेताना ज्या ज्या व्यक्तींना इथं सांधा आहे, बोटांच्या मध्ये सांधा आहे पहा, हा सांधा जर मोठा असेल तर एकदा इथे विश्लेषण होतं आणि एकदा सांध्यात विश्लेषण होतं आणि त्याच्यानंतर ती व्यक्ती ती गोष्ट आत्मसात करते. तर जेव्हा तीन किंवा चार सांधे एखाद्या व्यक्तीच्या हातावर असतील तर अशा व्यक्ती भयंकर चिकित्सक असतात. चित्रात पहा, मी तेवढ्यासाठी आतापर्यंत चित्र जी आधीची दाखवली तेवढ्यासाठी बोललो नाही, पण या सांध्यांसाठी तुम्ही चित्र पहा. जेव्हा बोटांमध्ये सांधे असतील आणि तिन्ही चारी बोटात सांधे असतील तर असे लोक भयंकर चिकित्सक असतात, भयंकर स्वतःच चालवणारे असतात, खूप बारीक हिशोब करतात, हा पण हुशार असतात. यांचा विश्वास सुद्धा समोरच्यावरचा जो आहे हा लवकर यांचा विश्वास पटत नाही. अशी म्हण आहे पहा, पुष्कळ वेळेस अशी म्हण आहे की बोटांना फटी असेल तर असा माणूस उधळा असतो, पण ती साफ चुकीची आहे. ज्याला सांधे आहेत त्याला त्याला मध्ये फटी आहेतच आणि तो कधीच उधळा नसतो. म्हणजे ज्याच्यात ज्याला सांधे आहेत ती व्यक्ती उधळी नसते. मग तुमचे एका बोटाला असेल, दोन बोटाला असेल किंवा तीन बोटाला ते सांधे असतील तर ती व्यक्ती अतिशय विचारी, चिकित्सक आणि शांततेपूर्वक निर्णय घेणारी असते.
चला तर आजचा बोटांविषयीचा जो काही एपिसोड आहे तो इथेच संपवतो आणि पाहत रहा Kimaya Hastreshanchi. नमस्कार.